सत्य, ठळक व निर्भीड, सक्षम न्यूज.
मूकनायक सन्मान व पत्रकार दिन जानेवारी एकतीस जल्लोषात होईल साजरा. सुजात दादा आंबेडकर राहतील मुख्य मार्गदर्शक. बुलढाणा, चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आंबेडकर व्हॉइस मीडिया फोरम संघटनेची महत्त्वपूर्ण बैठक शेगाव येथे विश्राम भवन सभागृहामध्ये संपन्न झाली. संपूर्ण देशासह राज्यभरातील आंबेडकरी पत्रकार समूहाच्या न्याय हक्कासाठी स्थापन झालेल्या आंबेडकरी व्हॉइस मीडिया फोरमची महत्त्वाची वार्षिक आढावा बैठक शेगाव शहरातील शासकीय विश्रामगृह येथे आज चार जानेवारी रोजी पार पडली. येत्या जानेवारी एकतीस रोजी शेगाव, जिल्हा बुलढाणा येथे मूकनायक सन्मान व पत्रकार दिन भव्य दिव्य स्वरूपात साजरा करण्याचा प्रस्ताव एकमताने मंजूर करण्यात आला. शेगाव शहरातील शासकीय विश्राम भवन येथे पार पडलेल्या बैठकीचे अध्यक्षस्थानी संस्थापक व राष्ट्रीय अध्यक्ष उत्तमजी वानखडे होते, तर केंद्रीय महासचिव प्रकाश सरदार, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष महेंद्र सावंत, महाराष्ट्र प्रदेश सचिव देवचंद्र समदूर, बुलढाणा जिल्हाध्यक्ष भाई सिद्धार्थ पैठणे, केंद्रीय सल्लागार पंडित परघरमोर यांची प्रमुख उपस्थिती होती. सर्वप्रथम महापुरुषाच्या प्रतिमांचे माल्यार्पण करून त्रिशरण पंचशील घेण्यात आले. विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे वीस साली सुरू केलेल्या मूकनायक वर्तमानपत्राचा सन्मान व मानवंदना म्हणून भव्य मूकनायक सन्मान पत्रकार दिन साजरा करण्याबाबत सविस्तर चर्चा व मार्गदर्शन करण्यात येऊन या कार्यक्रमाला युवकांच्या आयडॉल सुजात दादा आंबेडकर यांना प्रमुख मार्गदर्शक म्हणून नामांतरित करण्याची एकमुखी ठराव मंजूर करण्यात आला, तर सुजात दादांनी आमंत्रण स्वीकारले असल्याची माहिती देण्यात आली.
लोकांनी ठराव की आपण एकतीस जानेवारी मूकनायक दिन साजरा करू. या निमित्ताने ही बैठक या बैठकीत विशेष आलेल्या सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि.
या बैठकीमध्ये नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्ती पत्र व अधिकार देण्यात आले. आढावा बैठकीला आंबेडकर व्हॉइस मीडिया फोरमचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी यांची उपस्थिती प्रामुख्याने होती. सक्षम न्यूज चॅनलकरिता मुख्य संपादक.